नंदी पी के पी एस संघाच्या अध्यक्षपदी विजयसिंह निंबाळकर यांची तर उपाध्यक्षपदी अण्णा इंगळे यांची बिनविरोध निवड. चिकोडी तालुक्यातील नंदी येथील विविध उद्देश प्राथमिक ग्रामीण कृषी सहकार संघ नियमित म्हणजेच पी के पी एस नंदी या संस्थेची पंचवार्षिक निवडणूक नुकतीच बिनविरोध पार पडली. निवडणूक अधिकारी म्हणून डी आर ऑफिसचे सिनियर इन्स्पेक्टर उदय पाटील, बेळगाव यांनी काम पाहिलं. यावेळी संस्थेमध्ये नवीन तीन चेहऱ्यांना संधी देण्यात आली आहे. तर विजयसिंह निंबाळकर यांनी पुन्हा यांची पुन्हा अध्यक्षपदी निवडण्यात आले, तर अण्णा इंगळे यांची उपाध्यक्षपदी बिनविरोध निवड करण्यात आली. यामध्ये कर्जदार गटातून श्री विजयसिंह निंबाळकर, अण्णा इंगळे, सदाशिव कोकणे, विलास चव्हाण, हालाप्पा सुरणावर, राजेंद्र फुटाणे, बाबासाहेब वंजारे, विद्या देसाई, अण्णासाहेब भिवसे, सुगंधा पाटील तसेच बिनकर्जदार गटातून कृष्णा हवालदार यांची वर्णी लागली. यावेळी सरकार विजयसिंह निंबाळकर यांच्या अध्यक्षपदी निवड झाल्यानंतर बोलताना ते म्हणाले की नंदीवाडी नंदी नंदीवाडी मलिकवाड व नागराळ गावातील सभासदांच्या व गावकऱ्यांच्या सहकार्यामुळे संस्थेची निवडणूक बिनविरोध झाली. तसेच संस्थेनं आजपर्यंत कोणताही पक्षपात न करता निखळ व्यवहार करीत असल्याची पोचपावती म्हणून सभासदांनी दाखवलेल्या विश्वासाला पात्र राहू. त्याचप्रमाणे लवकरच लागवड व कीटकनाशक औषधे, बी बियाणे तसेच गॅस एजन्सी चालू करण्याच्या बद्दल माहिती दिली. तसेच संस्थेच्या जीर्णोद्धार फंडातून श्री हालसिद्धनाथ मंदिर कमान बांधकामासाठी दहा हजार रुपये देण्याचे जाहीर केलं. यावेळी संस्थेचे सेक्रेटरी दीपक जाधव व कर्मचारी व ग्रामस्थांनी सभासदांनी नवीन संचालक व अध्यक्षांचा सत्कार केला. शेवटी दीपक जाधव यांनी आभार मानले. विशाल क्रांती वृत्तसेवा, एकसंबा.